असं म्हणतात ते हात नेहमी पवित्र असतात जे प्रार्थनेपेक्षा सेवेला जास्त महत्त्व देतात याच अनुषंगाने जिथे कमी तिथे आम्ही या उक्तीवर चालणाऱ्या नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्याकडून सामाजिक बांधिलकी जपत पेठ तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भागातील विविध शाळांमध्ये तीनशेहून अधिक गरजू विद्यार्थ्यांना मोफत स्वेटर वाटप करण्यात आले कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आय जी पी दत्तात्रय कराळे अशोका ग्रुपच्या आशाताई कटारिया नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या हस्ते दे, सर्व गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आले आपल्याला स्वेटर मिळणार व आता आपल्याला थंडीपासून संरक्षण मिळेल व ही वस्तू आज एका मोठ्या अधिकाऱ्याकडून मिळणार याचा आनंद सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता शाळेच्या विद्यार्थ्यांकडून विविध प्रकारचे आदिवासी नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले कार्यक्रमप्रसंगी आय जी पी दत्तात्रय कराळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या मूळ गावाला कधीच विसरायचं नाही असे सांगून सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व गावातील स्वच्छतेचे व स्वागताचे कौतुक केले रामभाऊ हरी इम्पाळ यांनी स्वमालकीची जागा कायमस्वरूपी तोंडवळ शाळेला दान केली यांचा विशेष सत्कार कराळे सर यांनी केला आहे आशाताई कटारिया यांनी संस्थेचे कौतुक केले अलका पाटील आय आय टी दिल्ली येथे शिक्षण घेणारी श्रेष्ठ सोमवार पोलीस निरीक्षक डी एम गोंदके तुकाराम पांडुरंग भोये पी एस आय के एम दरगुडे सोमनाथ नाटे रतन गांगुर्डे पेठ पोलीस स्टेशन अंमलदार राम पवार पी सी राहुल राऊत पी सी आर एच पवार आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली नाशिक फाउंडेशन आदिवासी दुर्गम भागातील घटकांसाठी विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात आय जी पी दत्तात्रय कराळे यांनी संस्थेच्या कार्याचे विशेष कौतुक केले के व यापुढेही असेच कार्य करत राहण्यासाठी शुभेच्छा दिल्या पेठ तालुका जिल्हा नाशिक तोंडवळ रानविर बेलपाडा गायधोंड आडगाव बुद्रुक मांडणपाडा या गावांमध्ये हा कार्यक्रम पार पडला कार्यक्रम पार पडण्यासाठी अशोका ग्रुप यांचे मोलाचे सहकार्य लाभले संस्थेचे संदीप देव यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले महाराष्ट्र सातभरा न्यूज about <laughs>